बीडमधील बडतर्फ P P S I Ranjit Kasale प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आलेला आहे. रणजित कासलेला पैसे देणारा गुत्तेदार सुदर्शन काळेनं Zee चोवीस तासवर येऊन खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. कासलेच्या मुलांची फी भरण्यासाठी आपण पैसे दिले होते, मात्र त्यांना त्या रकमेवरून कथानक रचल्याचा आरोप सुदर्शन काळेनं केलाय. या प्रकरणी पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी कासलेला ऑनलाईन पेमेंट करणारे गुत्तेदार सुदर्शन काळेंनी केली आहे.
मी रणजित कासलेची माझी अंबाजोगाई येथे ओळख झाली आणि नंतर मी इथं पुन्हा बीडला ती असताना पुन्हा अजून इथं भेट झाली आणि भेट त्याच्या दरम्यान त्यांनी मला मुलाच्या शिक्षणासाठी एक दहा लाख रुपये द्या, मी थोडं अडचण येते एक आठ दिवसासाठी, मी तुम्हाला देतो पैसे. पण त्यांनी वारंवार माझ्या पैशाची मागणी केली मला. मी नको नाही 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 म्हणायचं, पण तरी मला त्यांनी मी देतो म्हणत मला एक त्यांनी दुसरा अकाउंट नंबर दिला, तर मी ती अकाउंट नंबर नाही टाकले पैसे. मी म्हणलं तुमच्याच अकाउंट टाकतो, मला तसं म्हणजे वाटलं. मग नंतर मी त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकले दहा लाख. मग दहा लाख टाकल्यानंतर मग मी त्यांना मागायला पैसे गेलो तर ती मला टाळाटाळच करायची, मी दिल्लीतच आहे, मी गुजरातमध्येच आहे, बॉ बाउंड्रीवरच आहे, तपासातच आहे. तर मी म्हणलं तुम्ही शिक्षणासाठी घेतले, द्या ना मला पैसे. माझे म्हणे विनाकारण ह्याला यू एम कुणाची सुपारी, मर्डर, काय पैसे ह्याचे त्याचे काही ला बोलायला नाही विनाकारणच. म्हणजे कुणाचं ते काय इन्काउंटर हे काही संबंध नाही ना मुंडे साहेबाचा ह्याच्यात किंवा Walmik कराडचा असला काही संबंध नाही ह्यांचा. म्हणजे उगाच ते यू एमला उभा केलं, पैसे कसे खात्यात आले, इलेक्शनला हे करतो चालेल, लोक दुसरे काही बोलायला लागलेत, काही संबंध नाही माझ्या पैशाचा आणि त्यांचा.